अ, बिबट्या आलेला आहे. बिबट्या पकडण्यासाठी गावामध्ये सगळी भीती पसरली आहे. सगळे गावातले लोक आलेत. आता पिंजरे आणलेले आहेत. ते पिंजरे उतरून पिंजरा लावण्यासाठी पिंजरे आणलेत. वाईल्ड लाईफचे लोक आलेत. फॉरेस्ट डिपार्टमेंट सर्व जमा झालेलं आहे. खूप पब्लिक घाबरली आहे.
नाही तिकडे रस्ता नाही तिकडे. हा शेवटचा तो बोर्ड आहे ना, शेवटचा आहे तो. मुलगा गेला तिथपर्यंतच आहे.
अ, पिंजरे उतरवतात आता. पिंजरे उतरून खूप भयानक जंगल आहे इकडे. अंधारात काही दिसत नाही. खूप मोठा जंगल आहे. पिंजरा खाली करतात बा. मोठा आहे का पिंजरा?
ते
आता काय उतरू दे, आता नंतर जे होतात ते बघू.
त्याला तसं पण चाक आहे, टेन्शन नाही.
अरे भाई, असं नसतं.
खूप मोठा पिंजरा आहे.
ट्रॅप केजला जाता नसतो. हे तर ठीक आहे, हलका आहे. पुढचा
हा, मग त्याला पण चाक आहे.
राहून दे, उतरवून घे.
मग हा
सध्या उतरवून घे.
क्या गुंडा मिलेगा रे.
काही दिसत नाही, अंधार आहे एकदम. ते पिंजऱ्याकडे दाखव.
ठीक आहे साहेब.
आहे.
अजून काय?
नको, काय नको, बस ते पिंजरा दाखव.
नाही, तुमचा फ्लॅश बंद आहे, फक्त फोन दिसतोय मला.
<laughs>
त्यांच्या फ्लॅश बंदच आहे.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
काय? आहा,
ओके.
खतरनाक माणूस.
वन ठाणे.
सबको लेके डुबे.
चला रे बारक्या, चला. पिंजरे लावताय आता बिबट्यासाठी.
फोटो काढला तुम्ही? दादानी बोलले त्याला फोटो.
खूप डेंजर डेंजर बिबट्या आहे.
खाली बघा,
हो,
इथंच काढून घ्या.
दोन बकऱ्यांना घेऊन गेलंय.
हात पाय सांभाळून घे. ते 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 वटी काढ, वटी काढ यो. खाली वटी बघ.
ए, थांब थांब.
हे
असते काय करू नका ना.
एक दोन मिनिटं चालू.
हा मोठा आहे का पिंजरा?
हा मोठा या- याच्या- याच्यामध्ये सामान लावलं त्याच्यामध्ये अटकलं.
अरे विशाल दादा सोबत
ओके, खूप मोठा पिंजरा आहे.
घे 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 तू काढ.
बाप, वजन असेल भरपूर ना?
ते वरती नेलं गाणं फाटेल.
खूप मजबूत. हो, इथून इथून बकरी घेऊन गेली.
इथून तर गेलाय ना.
हे हळू.
हम्म.
हे पहिले हा खाली ठेव लोक, हा खाली ठेव.
हा बिबट्या पकडणारा पिंजरा,
नाही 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 होत.
याच्यामध्ये बिबट्या पकडणार.
हळूहळू खाली ठेव, हळूहळू ठेव ना.
किती वजन आहे बाप, खूप मोठा पिंजरा आहे.
एक नंबर.
चला मागे घ्या जरा. चल येऊ द्या. आता सगळ्यांनी परत तिकडे जावा, अवेअरनेस प्रोग्राम चालू होता तिकडे जावा सगळ्यांनी. जा उधर जाऊ.
चला बाय, थांबवतो, पुढं दाखवतो नंतर.
चला तिकडे चला सगळ्यांनी, चला सोडून द्या.
पुढं बिबट्या पकडल्यानंतर दाखवतो.
अवेअरनेस चालू होता उधर जाता.
बाय.
यार वो बम्बू वाला लड़का साथ में भेजना.